तालुका एक खेडेगावातून आलेलं आहे, खोजनवाडी म्हणून गाव आहे. मी सहा वर्षापासून शुगर पेशंट आहे, सहा सात वर्ष झालं आहे. अगोदर मी म्हणजे काय म्हणते त्याला मराठीमध्ये, निसर्गोपचार केंद्र, निसर्गोपचार केंद्रामध्ये ट्रीटमेंट घेतलेलं आहे. तरी ते उपवासावर होता. वर्षातनं एकदा एकवीस दिवस पूर्ण उपवास, म्हणजे सकाळी लिंबू सरबत, दुपारी ताक आणि रात्री सूप घ्यायचं फक्त. एकवीस ते एकवीस दिवस पूर्ण उपवासावरच, आणि ते शुगर उपवासावर नॉर्मल येते. आणि वजन पण माझं त्र्याण्णव होता त्यावेळी. ते ट्रीटमेंट घेतल्यावर एक आठ दिवसात आठ किलो कमी झाला वीस दिवसात. ते करत होतो तरी वर्षाला एकवीस दिवस, वर्षाला एकवीस दिवस कंटिन्यू चालू होतं, तरी त्यात काय फरक पडला नाही. थोडा दिवस नॉर्मलमध्ये आणि जास्त होणार, कमी होणार, जास्त होणार, कमी होणार. ते अचानकच एक आता सर सांगितलं त्याप्रमाणे लिंक आला मला एक, ते मी टच केलो, ग्रुपमध्ये जॉईन झालो. त्या एक वर्षात गेल्या फेब्रुवारीपासून आत्ता ह्या फेब्रुवारीपर्यंत माझं दोन्ही हात लॉकच झाला होता. म्हणजे एवढं हे माईकसुद्धा धरता येत नव्हता, या परिस्थितीत होतं माझं परिस्थिती. त्यात डोळं पण जरा कमी होता, दिसत नव्हता. त्यात हे जॉईन झाल्यानंतर सुद्धा मला हे लक्षातच आलं नाही. म्हणजे हे शुगर माहिती येत होता, रोज मी वाचत होतो, तरी पण लक्षात आलं नाही की हे प्रोडक्ट घ्यावं, ते उपयोग करावं, नाही लक्षात आला नाही. त्यावेळी काय झालं आणि परत मग हे ह्यांचं काय म्हणते ते डॉक्टरचं तुमचं नाही, ते डॉक्टर असतं की हाडाचं डॉक्टर असतं, आर्थोपेडिक डॉक्टरकडे गेलो. डॉक्टर मगदूम म्हणून आहे ह्याला मिरजला, ते मिरजाला दाखवलं, त्याने सोनोग्राफी केला आणि स्कॅनिंग केला, सगळं करूनसुद्धा त्याने म्हटलं ऑपरेशनची गरज आहे सध्या, दोन्ही हाताचं ऑपरेशन करायला पाहिजे. आणि मी म्हटलं ऑपरेशन करायचं ठरवलं, एक पंधरा वीस दिवस टाईम द्या. दिल्यानंतर ते कुलोळी म्हणून एक डॉक्टर आहे, कुलोळी म्हणून सांगलीला, त्याने ऑपरेशन आहे करताय, ऑपरेशन करताय. तिकडे जाऊन तिथं विचारलो ऑपरेशन करायचं आहे माझं, कसं काय, आणि त्याने म्हटलं असं आत करायचं झालं तरीसुद्धा एम आर आय करून घ्या, एक हात तरी करायलाच पाहिजे, एक आता एक दोन तीन वर्ष जाईल पुढं. सांगितल्यावर मी बिजापूरला जाऊन एम आर आय करायला गेलो. तिथं मला एक देव माणूस भेटला, तो आर आर पाटील म्हणून सिव्हिल सर्जन आहे बिजापूरला. त्याने म्हटलं आता तुम्हाला शुगर आहे काय? हाय म्हटलं, शुगर पेशंट पाच सहा वर्ष झालं.
त्यांनी म्हटलं आता तुम्हाला शुगरचाच प्रॉब्लेम आहे, बाकीचं काही प्रॉब्लेम नाही, हे फाईलचं काय गरजच नाही, फाईल कोणाला दाखवू नका, शुगर कमी करून घ्या आणि एक्सरसाइज करा. आणि दुसऱ्या दिवशी येऊन मी शुगर चेक केलो लॅबमध्ये, चारशे पस्तीस शुगर आणि H B A one C बारा पॉईंट सहा. आणि त्याच दिवशी मी ग्रुपमध्ये माझं रिपोर्ट टाकलो आणि फिरजादे मॅडमचा कॉलच आला एक अर्धा तासात. मॅडम म्हटलं काय प्रॉब्लेम आहे, असं असं झालं आहे, म्हणजे प्रॉ आमचं प्रॉडक्ट घेऊन बघा, काय फरक पडला तर बघूया, नाहीतर नंतर काहीतरी विचार करूया. एक मला कमीत कमी प्रॉडक्ट घेतल्यानंतर पंधरा ते वीस दिवसात एकशे नव्याण्णवला शुगर थांबले, म्हणजे चारशे पस्तीसवरून एकशे नव्याण्णवला आलं. आणि दहा ते पंधरा दिवसात एकशे दहा ते एकशे पंधरामध्ये येऊन थांबलं. एका महिन्यामध्ये माझं शंभर टक्के रिझल्ट आला आहे आणि हात पण पूर्ण मोकळा झाले, दोन्ही हात. त्यानंतर मला वाटलं की हे काम करायचं असेल तर फाउंडेशनमध्ये आम्ही मी स्वतः एक राष्ट्रीय बसव दलाचे अध्यक्ष आहे, तालुका लेवलवर, जिल्हा लेवलवर, महाराष्ट्र राज्य लेवलवर सुद्धा काम केलेलं आहे, समाजकार्य. त्यात मला असं एक काहीतरी एक रस्ता पाहिजे होता मला, म्हणजे समाजकार्य काहीतरी करायला, हे आमचं बसवदळ सोडून दुसरं काहीतरी असेल तर. त्यात मला असं मार्ग आत्ता सापडलं आहे की मा तीस वर्ष काय केलं आहे हे माझं फक्त तीन महिन्यात झालं. समाजकार्य काय करायचं होतं मला, ते तीस वर्षाचं काम मला तीन महिन्यात करायला झालं आहे आता. म्हणजे मी प्रोडक्ट आता माझे स्वतःचा रिझल्ट बघून माझ्या संपर्कातले लोक नंबर लावले आता, मला प्रोडक्ट द्या, मला प्रोडक्ट. आमच्या घरातले म्हणले मला आता एक महिन्यापर्यंत तरी कुणालाही सांगू नका, म्हणजे परफेक्ट रिझल्ट आला तरच सांगूया, नाहीतर सांगायला नको. एक महिन्यानंतर सुद्धा, महिन्यात सुद्धा मला विचारत होतं लोक, आता तुमचं काय म्हणजे हात फ्री झालाय, आता तुम्ही एवढे ॲक्टिव्ह झालाय, कसं काय? मी म्हटलं शुगरचं असं असं प्रॉडक्ट आहे, समर्थ सोशल फाउंडेशनमध्ये मी काम करत आहे. तरी पण मॅ मॅडम म्हटलं एकदा ट्रेनिंग घ्या, ट्रेनिंग घ्या, नंतर काय असेल. गेल्या जानेवारी सहा सात तारखेला मी ट्रेनिंगला आलो होतो. गेल्यानंतर मी एकोणतीस तारखेला प्रोडक्ट घेतलं, जानेवारी एकोणतीस तारखेला. ते प्रोडक्ट पण उशीर होऊन मला सहा डिस फेब्रुवारीला पोच झालं आहे मला. सहा तारखेनंतर आतापर्यंत मी शंभरचे शंभर मोकळं केलं प्रोडक्ट, पूर्ण दिलं आहे लोकांना.
आणि त्यांचा फोन पण येत आहेत आता सध्या आठ दिवसात, दहा दिवसात, पंधरा दिवसातलं तो सांगत आहे मला, म्हणजे असं असं फरक पडला आहे. म्हणजे जॉईंट पेनचं म्हणा, जॉईंट पेन आणि शुगरचे सगळा रिपोर्ट चांगला आहे. आणि ह्यात नुसता ते समाजाचं पण नाही, आमचं पण होतं. मी तीस वर्षात माझं नुकसानच करून घेतलं समाजकार्यात. सर सांगितले काल आता घर बीर एवढं तरी राहिलं तर बरं, ते पण राहिलं नाही मला, ते पण नाही खरोखर. म्हणजे आता फक्त मग आमचा मुलगा इंजिनियर काम करतोय म्हणून आम्ही जगलोय, फॅमिली आमचं. माझं एक पैशाचा सुद्धा इन्कम नव्हता. आता हे दोन म्हणजे आता सहा फेब्रुवारीपासून आतापर्यंत आता तुम्हाला कळतंय सगळ्यांना किती होतंय काय ते. शंभर प्रोडक्ट तरी मी विकलोय आज. आणि जाताना ना मला शंभर पन्नास ते शंभर प्रोडक्ट घेऊन जायचं आहे. एवढं म्हणजे मला कस थोडक्यात सांगायचं म्हणजे समर्थ सोशल फाउंडेशनमुळे माझे आम माझे कुटुंब, माझे समाज हे सुधार सुधारत सुधारत तरी आमचं इन्कमसुद्धा जास्त होतं आहे. तेवढ्यासाठी समाजकार्य म्हणून करूया, सगळ्यांनी जुळून काम करूया, फाउंडेशनला पुढं नेऊया आणि तुमचं पण भले होईल, सो फाउंडेशनचं पण होईल नाव आणि समाजाचं पण चांगलं होतील असं माझी इच्छा आहे. मला आज मी दुसऱ्यांदा ट्रेनिंगला आलो आहे. आमचे फॅमिली मेंबर आमच्या घरातले आणलं आहे, पी आर ओ दुसऱ्यांदा आला आहे. पुढच्या मीटिंग ट्रेनिंगला पाच ते दहा पी आर ओ मी घेऊन येणार आहे. ते मला म्हणजे आम्ही कर्नाटक बाँड्रीवरचे आहेत, म्हणजे मला जास्त कन्नड कन्नडच जास्त बोलतो आहे. शिक्षण पण कन्नडच आहे आमचं, तेवढ्यासाठी आम्हाला <laughs> जास्त मराठी बोलता येत नाही. कळतंयच पूर्ण तरी बोलता येत नाही आमचं.
काय हरकत नाही, बिंदास.
<laughs> त्यासाठी सगळ्यांना परत एकदा धन्यवाद आणि सरांना पण धन्यवाद.